नमस्कार, मी जाधव किरण सुभाष, निमगाव वाघा, अहिल्यानगर. मोबाईल नंबर सत्तर वीस पस्तीस एकोणसत्तर सत्त्याण्णव. मी गेल्या दहा वर्षापासून शेती करतोय. जरा आमची जमीन थोड्या हलक्या प्रतीची असल्यामुळे अ, मकाच्या प पीक करत असतो आणि असं म्हणावं असं मक्याचं पीक आम्हाला भेटत नव्हतं. मकासाठी ग्रोमोर नॅनो डीपी वापरलेली आहे. माझी हाईट आता सहा फूट आहे. आता तुम्ही पाहू शकता, मका ही कंप्लीट नऊ फुटापर्यंत वाढलेली आहे आणि प्रत्येक मकाला दोन दोन कणसं लागलेले आहे. तर त्याने मकाचा प्लॉट एकदम सारखा आणि सुंदर हिरवागार आणि काळोखी शेवटपर्यंत राहिलेली. मका आता हार्वेस्टिंगला आलेली. तरी मी सर्व शेतकरी बांधवांना विनंती करतो की जे आपण मक्याचं उत्पन्न जे जे शेतकरी घेत असतील, ग्रोमर नॅनो डीपीचा वापर नक्की करायला पाहिजे. उत्पन्नही छान भेटतं आणि तुम्ही बी पाहू शकता, एकदम सुंदर असा फडमकाचा या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळत आहे आणि भरपूर हाईट, योग्य उत्पन्न आणि उत्पन्नातही वाढ यावर्षी आम्हाला बी दिसून आलेली आहे. तुम्ही बी वापरा. चांगलं उत्पन्न घ्यायचं असेल तर मी सर्व शेतकऱ्यांना सांगतो की आपण ही ग्रोमर नॅनो डीपी वापरली पाहिजे. तरी सर्व शेतकऱ्यांनी एकरी एक लिटरची बाटली आपल्या शेतासाठी वापरू शकता. फक्त नॅनो डीपी नाही, Gromor nano D P.
Gromor Nano D A P, made in India, made for the world.